अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील मोंढा भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी अतिशय उत्साहात सकाळीपासून गिता परीवार नांदेड द्वारा आयोजित या ठिकाणी भगवद्गीताचा या ठिकाणी बारावा अध्यायाचं या ठिकाणी पठण आयोजित केलं होतं. त्यानंतर या ठिकाणी तरुणांमध्ये असेल, आजकालच्या पिढीमध्ये म्हणजे लेकरांमध्ये असेल, कशा प्रकारे भारत मातेविषयी असेल, आपल्या परिवाराविषयी असेल, हे आपल्याला प्रेम कशा प्रकारे असायला पाहिजे हे देखील व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत कांकर सर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगणार सर याविषयी?
परमपूज्य गोविंद देवगिरीजी महाराज यांना नतमस्तक होतो. परमपूज्य गोविंददेव गिरीजी महाराजांनी स्थापत स्थापित केलेली गीता परिवार या संस्थेला चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त पूर्ण जगभरामध्ये गीता परिवार नांदेडतर्फे गीता परिवारातर्फे चाळीस लाख विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधण्याचा आम्ही ठरवलेला आहे. गुरुजींच्या आदेशानुसार आज गीता परिवार नांदेडने स्वामी विवेकानंद यांच्या यांच्यावर एक थोर पुरुष या विषयावर आम्ही प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचबरोबर गीतेचा बारावा अध्याय व सूर्यनमस्कार अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी विविध शाळेतून दहा हजार विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. सालासर भजन मंडळ नांदेडद्वारा समाधान महाराज यांची शिवपुराण कथा या ठिकाणी चालू आहे. अशा या भव्य मंडपामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत विद्यार्थ्यांनी असेल, तरुणांनी असेल, कशा प्रकारे प्रक्रिया करायला पाहिजे, कशा प्रकारे आपण वागायला पाहिजे याकरिता देखील अतिशय या ठिकाणी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर जीवनामध्ये सर्वात काही जर जगण्यासाठी जर चांगलं असेल, शरीरासाठी जर चांगलं असेल तर योगा आहे आणि योगा करण्याची काय गरज आहे हे देखील या ठिकाणी सांगण्यात आला आलेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. काय सांगणार सर याविषयी?
जीवनामध्ये शिस्त असेल तर ते जीवन चांगलं घडवण्यासाठी मदत होते. त्यामुळे गीता परिवाराच्या वतीने भक्ती आणि शक्ती याचा संगम, भक्ती भक्तीच्या माध्यमातून भगवद्गीता आणि शक्ती म्हणून आपल्या शरीराची साधना कशी करावी याविषयीचं प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात आलं. आणि गीता परिवाराच्या माध्यमातून संपूर्ण वर्षभर प्रत्येक रविवारी वेगवेगळ्या भागांमध्ये अशा प्रकारचे बालसंस्कार वर्ग होतात.
आणि त्याच्यामधून विद्यार्थ्यांना पुढची पिढी घडवण्याचं काम गीता परिवाराच्या माध्यमातून होत आहे.
आताच्या एकविसाव्या युगामध्ये या ठिकाणी बरंचसं आपण देवापासून असेल, त्यानंतर आपण आपल्यापासून देखील या मोबाईलमुळे असेल किंवा वाढत्या या तरुणाईमुळे असेल आपण दूर जात आहोत. तर या ठिकाणी आपण देखील आपल्या सोबत आहोत आणि सोबत राहण्यासाठी आपल्या स्वतःसाठी स्वतःला काय करायला पाहिजे हे देखील या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे सांगण्यात आलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत आणि आपल्यासोबत ॲडव्होकेट दागडिया सर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगणार सर आजच्या या
ॲडव्होकेट दागडिया.
पद वगैरे?
कार्यक्रमाविषयी?
नाही काय गीता परिवार नांदेड
या ठिकाणी आपल्यासोबत ॲडव्होकेट दागडिया,
समाधान महाराज यांची जी कथा आयोजित करण्यात आलेली आहे सालासर भजन मंडळाच्या वतीने, त्या भव्य कथा मंडपामध्ये गीतेच्या बाराव्या अध्यायाचं सामूहिक पठण, त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंदांवर डॉक्टर विश्वाधार देशमुख यांचं प्रवचन, अशा दोन प्रकारचे कार्यक्रम इथे संपन्न झाले. सोबतच व्यायामाचा जो एक प्रकार आहे सूर्यनमस्कार, त्या सूर्यनमस्काराचं प्रात्यक्षिक सुद्धा इथं झालेलं आहे. मी खरोखर गीता परिवार नांदेडच्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. मागील एक महिन्यापासून मग या, या प्रकल्प प्रमुख सौ किरण मंत्री, गीता परिवाराच्या अध्यक्षा सारिका बंग, त्याचप्रमाणे इतर सर्व कार्यकर्ते, बिरादार सर, नारायणजी मामडी जे कोषाध्यक्ष आहे गीता परिवाराचे, आमचे स्थानीय कार्यकर्ते, मराठवाडा स्तरातील सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यांनी अत्यंत परिश्रम घेऊन हा कार्यक्रम सफल केला. संस्थापक अध्यक्ष गीता परिवार नांदेड या नात्याने मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम आपण नांदेड येथे आयोजित करूया. आपल्याकडे संगमनेर येथून दत्ताभाऊंनी दोन हजार पत्रक पाठवले, ते पत्रक आज आपल्याला फार उपयोगी ठरले. सर्व विद्यार्थ्यांना आपण पत्रक दिले. तेथील एक कार्यकर्ते राहुल बाहेती यांनी परिश्रम घेऊन पत्रक पाठविण्याची व्यवस्था केली. दत्ताभाऊंनी पत्रक पाठवले, सोबतच आम्हाला चार हजार सर्टिफिकेट त्यांनी पाठवले. ते आता आम्ही बारा जानेवारी नंतर प्रत्येक शाळेमध्ये जाऊन का गीतेचे अध्याय, गीतेचा अध्याय व सूर्यनमस्काराचे प्रात्यक्षिक घेऊन प्रात्यक्षिक घेऊन त्या विद्यार्थ्यांना आम्ही ते प्रमाणपत्र देणार आहोत. मी पुनश्च सर्व कार्यकर्त्यांचे व मराठवाडा स्तरीय आलेल्या पदाधिकाऱ्यांचे इथे अभिनंदन करतो, स्वागत करतो. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.
मला वाटतं या काळामध्ये जी वाढत चाललेली गुन्हेगारी आहे ती गुन्हेगारी जर रोखायची असेल तर आजचं जे या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते अतिशय उत्कृष्ट आणि चांगलं होतं, जेणेकरून लहानपणापासून विद्यार्थ्यांनी असेल कशा प्रकारे आपण आईवडिलासोबत राहायला पाहिजे, त्यानंतर आपल्या ब्रश करण्यापासून ते झोपण्यापर्यंत कशा प्रकारे वागायला पाहिजे होतं, हे मला तर वाटतं पुराण्या काळामध्ये जे सांगत गेले ते या काळामध्ये सांगण्यात आलं. आता सध्या मोबाईलवर अनेक चांगल्या प्रकारे आहे, परंतु मुलं वाईट तेवढं घेतात आणि चांगलं घेत नाहीत, त्यामुळे या ठिकाणी ही गुन्हेगारी वाढत चालली आहे. आणि अशा प्रकारे आज नांदेड परिसरामध्ये जे या ठिकाणी गीता परिवार नांदेडने जे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता, अशा प्रकारे जर कार्यक्रम शाळेतून असेल, परे गाव गावागावातून असेल कार्यक्रम जर आयोजित केले तर या गुन्हेगारी होण्यापासून आणि वाढत्या या लोकसंख्येमध्ये जे परिणाम होत आहेत त्या परिणामापासून नक्कीच दुरावा मिळेल, नक्कीच या ठिकाणी मार्ग निघेल असं मला वाटते. सर, याविषयी सविस्तर कांकर साहेब काय सांगणार आपण?
ज्याप्रमाणे आता तुम्ही गुन्हेगारीचा विषय काढलेला आहे, गीता परिवार ही संस्था जी आहे ती बाल मनावर संस्कार करण्याचे कार्य करत असते. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत ज्या काही ॲक्टिव्हिटी आपण करतो त्या त्याबद्दल सविस्तर ज्ञान देण्याचं कार्य, बालमनावर ज्ञान देण्याचं कार्य ही गीता परिवार करत असते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असो, साप्ताहिक वर्ग असो, हिवाळीच्या सुट्ट्यामध्ये विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे विविध शिबिर आयोजित करत असते व त्या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्य हे गीता परिवार करत असते.
या ठिकाणी आपण महिलाशी देखील संवाद साधणार आहोत. महिला म्हणजे या ठिकाणी आई असते, जननी असते, त्यानंतर सर्व सर्वा जे काही असते ते स्त्री म्हणजे आई असते आणि आईपासूनच सर्व गुण घेऊन हा विद्यार्थी घडतो. परंतु आजकालच्या काळात पाहतात आपण आई वडिलाला देखील विद्यार्थी घाबरत नाहीत, तर ते गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि आजचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता की भगवद्गीताचा बारावा अध्याय असेल, त्यानंतर योग वर्ग असेल, हे गीता परिवाराच्या वतीने आयोजित केला होता, तर याबद्दल आपल्याला काय वाटते?
जननी जन्मभूमिश्च स्वर्गाद स्वर्गादपि गरीयसे. अशा प्रकारे जसं मातृशक्ती ज्या प्रकारे सहनशील राहून सगळ्या गोष्टी करते, हे सगळं धरती मातेकडूनच शिकलेलं आहे. आणि हीच शिकवण देण्यासाठी वारंवार आमचे आचार्य गोविंददेव गिरीजी महाराज सांगतात की भविष्य, भारताचा भविष्य हा घडवला पाहिजे आणि हो हा घडवण्याची जी जिम्मेदारी आहे ती मातृशक्तीवर दिली आहे आणि हे जी पितृशक्ती आहे ही सहकार्य करण्यासाठी आहे. आणि हा अनोखा संगम इथे नांदेडमध्ये आपल्याला पाहण्यास आला आहे. भजनी मंडळनी ही संधी उपलब्ध करून दिली आणि मातृशक्तीने तिचा सोने म्हणजे सोन्यासारखा उपयोग करून घेतला. म्हणून हे हा कार्यक्रम म्हणजे नुसतं गीता परिवाराद्वारे भगवद्गीतेचं वाचन किंवा योगाचे प्रात्यक्षिक असा नव्हता, तर विवेकानंदांमध्ये असलेले गुण दाखवून त्यांनी निर्धार केलेला शक्ती आणि भक्ती याचा संगम पूर्ण करून एक योद्धा संन्यासी कसा असतो, त्याचं जीवन कसं असतं आणि त्यामुळे भारताला दिलेले पंचसूत्रांचं जे त्यांनी इथे देशमुख सरांनी विवेचन दिलं ते सगळं इथे सार्थक झालेलं पाहण्यात आलं आहे. म्हणून नांदेड गीता परिवाराचं मराठवाडा उपाध्यक्षा म्हणून मी भूरी भूरी अभिनंदन करते.
या ठिकाणी बऱ्याचशा महिला आहेत की आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. या ठिकाणी संगीता तिवारी देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. आजचं जो या ठिकाणी व्याख्यान होतं याबद्दल आपल्याला काय वाटते, तरुणांना काय सांगाल?
सर्वप्रथम मी नांदेड गीता परिवाराच्या सर्व कार्यकर्त्यांचं मराठवाडा सचिव संगीता तिवारी खूप खूप अभिनंदन करते.
अतिशय छान आणि अप्रतिम असा हा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे. माझं म्हणणं एवढं आहे की सर्वांना वाटत असेल की एवढ्या लहान वयात भगवद्गीताच का, संस्कृतच का, तर कोणाला असं वाटतं की भगवद्गीता हा फक्त हिंदूंचा ग्रंथ आहे. ग्रंथ म्हणजे काय आणि धर्म म्हणजे काय, धर्म ग्रंथ म्हणजे काय हे आपल्याला कळणं खूप आवश्यक आहे. धर्म म्हणजे कर्तव्य आणि ग्रंथ म्हणजे पुस्तक. तर हा कर्तव्याचा ग्रंथ आहे म्हणून गीता परिवार हा भगवद्गीताचा पठण घेत असतात.
सर्वांना माझा नमस्कार. मी इथं गीता परिवाराने इतकं सुंदर आयोजन केलेलं आहे आणि त्याचं थोडक्यात सांगितलं आहे की आपण धर्म आणि ग्रंथ कस का वाचले पाहिजेत. तर मला थोडक्यात सांगायचं आहे की संस्कृतचे उच्चारण इतकं अवघड असतात शब्द, आणि त्या शब्दामुळं काय होतं की आपले आतून आपोआप पॉईंट्स आपले दबले जातात उच्चार हार्ड असल्यामुळे, आणि त्यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होते आणि त्या शुद्धी झाल्यानंतर आपोआप मग विचारांची शुद्धी व्हायला वेळ लागत नाही. म्हणून देवाचं नामस्मरण करणं म्हणा, संस्कृतचं पठण करणं, गीता पठण करणं हे खूप अत्यंत आवश्यक आहे. आणि आपल्या आजच्या काळामध्ये जी आपली मुलं विनाशाकडं चाललेली आहेत किंवा वाईट विचाराच्या मध्ये लवकरात लवकर पडतात, बळी पडतात, तर त्याला रोखणं म्हणजे त्यात हा एकमेव मार्ग आहे असं मला वाटतं. आणि त्यातही त्यात पुन्हा मी योगा टीचर असल्यामुळे मी एक आता जवळजवळ मला चाळीस वर्ष होत आले, मी योगाही घेते आणि म्हणजे तुमच्या शरीराचीही काळजी घेते आणि लहान मुलांसाठी मी संस्कार वर्ग पण चालवते आणि ठिकठिकाणी जागृती करण्याचं काम आमचं चालू आहे. आणि ह्याबरोबर मी एक थोडक्यात सांगायचं आहे की ह्याच्यामध्ये जी प्रार्थनेमध्ये जी शक्ती असते ती शक्ती आपण आजकाल जे आपल्या सैनिकांसाठी जे बघतोय त्यासाठी माझं इतकी धडपड चालू आहे की सैनिक लोक जे आपल्यासाठी बॉर्डरवर काय कुठेही काय त्यांच्या जीवावर आपल्या जीवाची पर्वा करत नाहीत, आणि कसं आपल्यासाठी जीवाचं रान करतात, रात्रंदिवस खायला मिळतं नाही मिळतं, कधी कशाही परिस्थितीत अवघड ह्याच्यामध्ये काम करतात. तर त्यांच्यासाठी मला वाटतं की सगळ्यांनी एक पाच मिनटं का होईना वेळ द्यावा आणि कुठलं तरी स्तोत्र पठण त्यांच्यासाठी करावं, रोज घरी करावं, सामूहिक करावं, जसं जमेल तसं करावं आणि त्यांना थोडंसं सुरक्षा कवच द्यावं, एवढी माझी विनंती आहे सगळ्यांना. धन्यवाद.
या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.